नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या YouTube channel successful future begins. मित्र हो, काही दिवसांअगोदरच भारताचे उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखड यांनी आपल्या पदावरून राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर निवडणूक आयोगाने नवीन उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी कार्यक्रम जाहीर केला. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या उपराष्ट्रपती यांची नियुक्ती आणि त्यांच्या पदाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर मित्र हो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार नऊ सप्टेंबर रोजी उपराष्ट्रपती पदांसाठी निवडणूक होणार आहे. त्यासाठी सात ऑगस्टला या निवडणुकीसाठी अधिसूचना जाहीर करण्यात येत आहे. एकवीस ऑगस्टपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे आणि पंचवीस ऑगस्ट ही उमेदवारी अर्ज वापस घेण्याची शेवटची तारीख आहे आणि नऊ सप्टेंबरला सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे आणि त्याच दिवशी रात्री मतमोजणी देखील होणार आहे. मित्र हो, आपल्याला हे गोष्ट देखील माहिती असणे आवश्यक आहे की उपराष्ट्रपती यांची निवडणूक जिंकण्यासाठी पन्नास टक्के वोट आणि प्लस वन इतके मतं आवश्यक असतात. म्हणजेच उदाहरणार्थ जर आठशे मतदान झाले तर त्यांपैकी पन्नास टक्के मतं म्हणजे चारशे आणि प्लस वन म्हणजे आठशेपैकी चारशे एक मत ही निवडणूक जिंकण्यासाठी आवश्यक आहे. मित्रांनो, उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीसाठी लोकसभा आणि राज्यसभेतील सर्व सदस्य मतदान करतात. त्यानंतर मित्रांनो, कोणताही उमेदवार निवडून आल्यानंतर राष्ट्रपती यांच्या हस्ते ते आपल्या पदांची शपथ घेतात. त्यानंतर भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कार्यभार सांभाळतात. मित्रांनो, भारताच्या उपराष्ट्रपतींविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. जसे की भारताचे उपराष्ट्रपती होण्यासाठी सर्वप्रथम आपल्या देशाची नागरिकता असणे आवश्यक आहे आणि वयाची अट पस्तीस वर्ष पूर्ण इतकी आहे. मित्रांनो, भारताचे उपराष्ट्रपती यांच्या नियुक्तीचा उल्लेख संविधानाच्या सहासष्टाव्या आर्टिकलमध्ये करण्यात आलेला आहे. भारताचे उपराष्ट्रपती हे पदानुसार दुसऱ्या नंबरवर येतात, जे की राष्ट्रपती यांच्या खाली आणि प्रधानमंत्री यांच्या पदाच्या वर भारताचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे पद हे उपराष्ट्रपती यांचे आहे. मित्रांनो, भारतामध्ये कोणतीही व्यक्ती कितीही वेळा उपराष्ट्रपती म्हणून कार्य करू शकते.
मित्रांनो, भारताचे उपराष्ट्रपती यांचा कार्यकाळ हा पाच वर्ष इतका असतो आणि भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे अध्यक्ष देखील असतात. मित्र हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भारताचे नवीन उपराष्ट्रपती कोण होणार आहे हे देखील तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.